देशातल्या ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देत केंद्रीय मंत्रिमंडळानं 70 वर्ष आणि त्यावरील वयाच्या सर्वांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ लागू केले याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत केलं आहे. यामुळे राज्यातल्या 70 वर्षांवरच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य उपचाराचं कवच प्राप्त झालं आहे. वृद्धांच्या आरोग्याच्या तक्रारींच्या निवारणासाठी केंद्र सरकारचा निर्णय अतिशय महत्त्वाचा असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आयुष्मान योजनेच्या धर्तीवर राज्यातही अशा प्रकारची योजना सुरू करून त्याला अधिक व्यापक रूप देण्यात आल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आयुष्यमान भारत जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सर्वांना त्याच्यामध्ये सुविधा मिळायला पाहिजे, आरोग्यासाठी मग ट्रीटमेंट आहे, उपचार आहेत, ऑपरेशन आहे, हे सगळी चिंता दूर करण्याचं काम केलेलं आहे. त्यांचीच प्रेरणा घेऊन सरकारने, राज्य सरकारने महात्मा ज्योतिबा फुले विमा योजना सुरू केली, जी 1.5 लाखाची होती. त्याच्यामध्ये कॅटेगरी होती, त्याच्यामध्ये काही कंडिशन होत्या, त्या सगळ्या आम्ही काढून टाकल्या आणि आता सर्व जेवढे 12.5 कोटी 13 कोटी जनता आहे या सर्वांना त्याच्यामध्ये कव्हर केलं आम्ही आणि ते 1.5 लाखाचं लिमिट 5 लाख केलेलं आहे. हे देखील लोकांसाठी खूप आरोग्यासाठी फायद्याचं आहे.
राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनीही केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. 70 वर्ष आणि त्यावरील वयाच्या सर्वांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ महाराष्ट्रातल्या 70 वर्षावरील सुमारे 1 कोटी ज्येष्ठ नागरिकांना मिळणार असल्याचं तानाजी सावंत यांनी म्हटलं आहे. वृद्धांना त्यांच्या उत्तरार्धात भेडसावणाऱ्या आरोग्य उपचाराच्या समस्या यामुळे सुटू शकतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आयुष्यमान भारत पंतप्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत उत्पन्न विचारात न घेता 70 वर्षावरील मेल फिमेल दोन्ही यांना सरसगट आणि शेवटच्या याच्यापर्यंत वयापर्यंत हा सेवा त्यांच्यासाठी उपलब्ध असेल. ही अतिशय स्वागतार्ह बाब आहे आणि मला वाटतं ह्या घोषणेच्या माध्यमातून जवळपास 4.5 कोटी कुटुंबांना भारतातल्या याचं सहाय्य होणार आहे, त्यांना मदत होणार आहे. आणि त्याही पुढे जाऊन महाराष्ट्रापुरतं बोलायचं जर झालं तर जवळपास महाराष्ट्राचा आज लोकसंख्या 12 कोटी 65 लाख आहे, त्याच्यामध्ये 70 वर्षावरील महिला ह्या 44 लाख आहेत आणि पुरुषही जवळपास 45-50 लाखाच्या आसपास आहेत. म्हणजे जवळपास 1 कोटी माझ्या माता भगिनींना आणि माझ्या पुरुषांना 70 वर्षावरील हा चांगल्या पद्धतीचा उपचार मिळणार आहे. तुम्ही बघितलं असेल आताच्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये की बरेचसे आपले आई वडील 70 वर्षाच्या वरील असतील किंवा काही त्यांची मुलं परदेशात नोकरी असल्यामुळं या ठिकाणी वृद्धाश्रमात ठेवले जातात. मग माता असेल किंवा वडील असेल, मग यांच्या उपचाराचा प्रश्न आल्यानंतर त्या अनाथालयाला सुद्धा त्रास व्हायचा की नेमका यांचा उपचार कुठल्या पद्धतीनं आणि कुठल्या अर्थसहाय्यातनं करायचे. आणि त्याच्यामुळं ही एक व्यवस्था उत्पन्न झाल्यामुळं हा कायमचा प्रश्न ह्या ठिकाणी सुटलेला आहे.
या निर्णयाचं राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांनीही स्वागत केलंय. हा निर्णय ज्येष्ठांसाठी एक मोठा दिलासा असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिकांकडून येते आहे.
आयुष्यमान भारत योजनेमध्ये 70 वर्षावरील सर्व वृद्धांना त्याचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचे 5 लाख रुपयाचे काहीतरी ते पॅकेज आहे आणि कॅशलेस असे उपचार मिळणार आहेत. खरोखर मला असं वाटतं की 70 म्हणजे 60 वर्षानंतर जे जे व्यक्ती असतात त्यांना खरोखर उपचाराची आणि औषधाची गरज असते, कारण काही रोग असतात, ते रोग 60 वर्षानंतर जास्त होत असतात आणि अशा काळात त्यांना मदतीचा हात देणं गरजेचं होतं आणि शासनानं हा निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे. मी त्याचं स्वागत करतो.
केंद्र सरकारकडून जी योजना आयुष्यमान भारत होती ती 60 वर्षाची असून आता ती 70 वर्षाची एक्सटेन्शन केलेली आहे. या योजनेचा सर्वसामान्य वयोवृद्ध लोकांना खूप असा फायदा होणार आहे. त्यामध्ये कॅशलेस योजना असल्यामुळे यामध्ये सर्वसामान्य लोकांना जे अडचणी यायच्या, पैशाचा जो अपव्यय यायचा, त्यासाठी जी योजना 10 वर्ष पुढे तिने एक्सटेन्शन केली त्याबद्दल सर्वांनाच त्याचा खूप लाभ होणार आहे.